तर पूजा खेडकर हिच्या कुटुंबियांच्याही अडचणी आता वाढणार आहेत, कारण की आयकराच्या अहवालामधून खेडकरांच्या संपत्तीचा शोध लावण्यात येणार आहे. खेडकरांची संपत्ती नक्की किती आहे पाहिलं जाणार आहे. दरम्यान यासाठी मोठं कारण म्हणजे पूजा खेडकर हिने ओबीसी प्रवर्गातून नॉन क्रिमीलेयर सादर करत, ज्याला 8.5 लाख वार्षिक उत्पन्नाची मर्यादा आहे, असं नॉन क्रिमीलेयर सादर करत तिने अधिकारी ती झालेली आहे. आणि काही दिवसांपूर्वीच लोकसभा निवडणुकांसाठी जेव्हा तिचे वडील लोकसभेसाठी उभे राहिले होते त्यावेळेस त्यांनी त्यांची संपत्ती 40 कोटींच्या आसपास दाखवली. त्यामुळे 40 कोटींच्या आसपास संपत्ती असलेल्या मुलीचं नॉन क्रिमीलेयर निघालच कसं असा सवाल या निमित्ताने उपस्थित झाला आणि तिच्या एकूणच सिलेक्शनवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. आता खेडकरांच्या उत्पन्नाची पडताळणी होणार आहे.
आता तुम्हीच बघा की रोज काहीतरी नवीन असं कुठला व्यक्ती असतो की ज्याचं रोज काहीतरी नवीन असतं. मिसइन्फॉर्मेशन स्प्रेड केली जाते आणि प्लीज हे माझं खूप जास्त डिफेमेशन होत चाललेलं आहे. माझं प्लीज रिक्वेस्ट आहे मीडियाला सुद्धा की प्लीज एक रिस्पॉन्सिबल मीडिया म्हणून तुम्ही बिहेव करा.